नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचे 10:30 वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर जस्ट कामावरून आलो आहे. तर आज रात्री मस्त 22 रुपये सर्च पे चालू होता, 22 ते 30 रुपये. पण ऑर्डरच पडून नाही राहिले, ऑर्डर फ्लो खूप कमी आहे. तर दिवसभर खूप जाम केलं स्विगीने आज. तर ऑर्डर असे तासा तासाने पडत होत्या. तर कसं तरी 3 लॉक पूर्ण झाले आज माझे. तर 340 रुपये उद्या इन्सेंटिव्ह येईन. आणि बरंचसे अर्निंग झाली सर्चमुळं. तर उद्या पण थोडा सर्च पे जास्त राहील, कारण उद्या लक्ष्मीपूजनच्या दिवशी ना संध्याकाळी ऑर्डर कमी राहतील, पण दिवसा शक्यतो जास्त राहील, कारण सकाळी ना मिठाईची ऑर्डर राहील. तर स्वीटच्या दुकानापाशी थांबायचं मित्रांनो. तर स्वीटच्या दुकानापाशी ना भरपूर ऑर्डर राहणार सकाळी. 8लाच जाऊन बसायचं, म्हणजे 8ला स्वीटच्या दुकानापाशी गेलं ना फुल ऑर्डर राहील. पण स्वीटचं दुकान ऑनलाईन पाहिजे. कधी कधी स्वीटच्या दुकान ऑफलाईन करून ठेवतात, त्यांच्याकडं ऑफलाईन जास्त गर्दी असते ना, त्याच्यामुळे ऑनलाईनला ते बंद करून ठेवतात. तर बघू आता उद्या. आणि आता घरात लाईट मला लावली, बाहेर पण लावली आहे, तर दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो बघू शकता TV चालू आहे. आणि ही बघा लाईट मला लावली घरामध्ये, तर छान असे चमकते. आणि इकडे मालिका चालू आहे. तर शिवम इकडे खूप त्रास देतोय. तर शिवमला 2-3 दिवसापासून कॅडबरीच आणत नाही.
कुठं जाईल?
आणि ही अन्वी उघडी इकडेच हिंडू राहिली. कपडे घाल. बाहेर पण लाईट लावली, बाहेर मस्त लावली, बाहेर पण मस्त छान चमकते.
काय दाबून ते काय हे काय दाबी ते? दिदीचा हात नाही लावायचा.
तर माझे इथं पॅन्ट आली आहे, तर अनबॉक्सिंग करू. चल लाव अनबॉक्सिंग.
इकडून हे पाहिलं, इकडून.
इकडे पाय, याच्यात काय पाय काय आणलं मी पॅन्ट अनबॉक्सिंग. पॅन्ट आहे, पॅन्ट. हे पाय नवीन पॅन्ट आहे. तू घालतो का? तर मस्त छान अशा पॅन्ट आणले. तर ब्लॅकचे एक ब्ल्यू आहे, एक ब्लॅक आहे. तर हे मला 306 रुपयामध्ये 2 पॅन्ट भेटले आहे, मस्त 150 रुपयात. तर मित्रांनो मी ट्रॅक पॅन्टच वापरतो. हे बघा असं मस्त वाव छानपैकी 2 पॅन्टी 300 रुपयात. सेल लागलाय, रामबू सेल. तर मित्रांनो आज काही फ्लोटिंगच जमा नाही झाली, कारण कॅशच येऊन नाही राहिली 2-3 दिवसापासून. ऑर्डर आहे खूप कमी आहे आणि लोक कॅश ऑर्डर पण करून नाही राहिले, डायरेक्ट ऑनलाईन ऑर्डर करून राहिले, कारण त्याच्यामुळे कॅश पण कमी भेटते. म्हणलं आज फ्लोटिंग येईन आणि त्याचा बाजार करा, पण काय बाजार करायला पैसे आले नाही. तर रेडीमेड आणायचं आहे, उद्या आणा. तर उद्या जर फ्लोटिंग आली तर उद्या मग थोडे चिवडा वगैरे, लाडू वगैरे आणि बाकी शंकरपाळ्या करंज्या घरीच करू. त्यांच्यासाठी खोबरं वगैरे सामान सगळं आणायचं आहे. पेमेंट गुरुवारी होणार आहे, तर पेमेंटची वाट बघायची आता फक्त. तर पोरं येड्यावानी करू राहिले इकडे. हा एक येड्यावानी करू राहिले इकडं आणि एक
डान्स करते ना, एकच ठेवून दे, एकच ध्यानात ठेवते, नुसतं किटकिट करत राहते.
बसा, शांत बसा. इकडे सिरियल चालू आहे, इकडे मालिका चालू आहे, इकडे स्वयंपाक चालू आहे. ते स्वयंपाक झालेला आहे वाटतं. तर मित्रांनो, इथं घेतलं आहे वरण, वरण आणि चपाती चुरून आणि इथे लोणचं आहे. तर भात पण होता, भात तिकडे ठेवला आहे. तर इकडे आमची सिरियल चालू आहे, प्रिया मिळेल सजनाला.
नाही, तुला जपणार आहे <laughs> तू या वेळेस साधनाला.
मग कोणती?
पप्पा काय म्हणते मालिकेचं नाव?
शिवम बसला इकडं आता शांत धपाटे खाऊन. अन्वीनी पण धपाटे खाल्लेले आहे. आणि इकडे माझं चालू आहे आता जेवण खातो. तर मित्रांनो, या जेवण करायला. तर रात्रीचे वाजले 10:45, तर 10:45 वाजता जेवतोय. तर मित्रांनो, जेवण करायचं आहे आता, थोड्या वेळाने जेवण करतो. तर मित्रांनो, उद्या सकाळी कामाला जाणार लटपटकन आणि ते बाजार
बस ना, शांत बस ना, काय डान्स करते, बस ना.
आणि
तुझं असं नको रडत राहते, कोणत्या गोष्टीवर रडत राहते?
काय म्हणायचं होतं ते मला. तर उद्या उद्या बघू आता मला आणू काय ते आपलं किराणा वगैरे. आणि पेमेंट माझं गुरुवारी होणार आहे, तर गुरुवारी स्विगीचं पेमेंट होत असतं. तर अकाउंटमध्ये स्विगीचं पेमेंट आलं का लगेच बाजार करणार आणि मग त्याचे काय असेल ते सामान आणणार आणि मग किराणा आणला का त्याचं लाडू करंजा वगैरे करणार. बाकी उद्या आईचं जर फ्लोटिंग आली तर उद्या आईचं चिवडा वगैरे बनणार. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.